आणि सेंटरमध्ये स्वराज्याचे आपण अधिपती म्हणतो छत्रपती शिवाजी महाराज. हत्ती म्हणजे अफजल खान. हा इतिहास आजपर्यंत तुम्ही ऐकलाय, खरं हा इतिहास तो नाही आहे. तर वरचा आहे तो मिक्सर आहे. मिक्सर म्हणजे काय, अनेक पदार्थ जो मिक्स करतो तशा पद्धतीने सगळ्या प्राण्यांना मिक्स केलेला प्राणी वर दिसतो, म्हणून त्याला आम्ही लोक मिक्सर म्हणतो. ह्याला क्रूर भाषेमध्ये व्याल म्हणतो. म्हणून त्याचा चेहरा कुत्र्याचा आहे, डोळे बेडकाचे आहेत, शिंग मेंढीचे आहेत, मान सिंहाचे आहे, पंजा अस्वलाचा आहे, पंख पक्ष्याचे आहेत, पाठ घोड्याचे आहे आणि शेपूट आहे ती माकडाची आहे. म्हणजे सगळ्यांना एकत्रित आणलं म्हणून आदिलशाह, निजामशाह, कुतुबशाह, बरीदशाह, इमादशाह म्हणजे जे बहमन सल्तनत होती, म्हणून वर बहमन सल्तनत, खाली विजयनगर साम्राज्य. विजयनगर साम्राज्याचं प्रतीक तुम्हाला खाली दिसतं. म्हणून भारतामध्ये मराठा एम्पायर हे मुस्लिमांनी जेव्हा बहमन सल्तनतीनं आपल्या अंडर करून घेतलं, ते सिम्बॉलिक पन्हाळा किल्ल्यामध्ये. हे रशियन सिम्बॉल आहे, रशिया कंट्रीतून आलेला आपल्याकडे सिम्बॉल आहे. या सिम्बॉलामध्ये फक्त एकच प्लस होतं शिवनेरी किल्ल्यामध्ये गेल्यानंतर. काय प्लस होतं?